M G M कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये झाला खतरनाक वाला विषय. आज गॅदरिंगचा दुसरा दिवस होता आणि फंक्शन बी खूप काही होते. जायला थोडा उशीर झाला आणि इथं गॅदरिंग चालू झाली. खाली ऋषाचा आणि वरी पोऱ्यांचा डान्सचा विषयच नव्हता. पोरांनी ना पोऱ्यांपेक्षा कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये हवा करून टाक. जबरदस्त कॉमेडी डान्स झाला. आमच्या क्लासमधल्या पोऱ्यांनी विषयच करून टाकला. दहा डान्स दहा वेगळ्या प्रकारे घेतले आणि विषयच हार्ड करून टाकला. एवढे डेंजरवाले डान्स चालू असल्या कारण पोरं काही थकत नव्हते. पोरांचा निस्ता हात वरती होता आणि त्यामध्ये आमचा विष्णू एक नंबरला. नंतर थोड्या वेळाने दुसऱ्या कला पण सादर करण्यात आल्या आणि ते पण जोरात झाल्या. पोरांनी तर या डान्सवर धुमाकळूनच घालून टाकला. पोरं तर या डान्सवरती आउट ऑफ कंट्रोलच गेली आणि उठून डान्स झाला आणि यामध्ये ऋषाची करामत बघायला भेटली. काल आज झालेल्या सगळ्या स्पर्धेचे बक्षीस वाटप पण करण्यात आलं आणि यामध्ये कला, क्रीडा आणि सांस्कृतिक नृत्य यांना सगळ्यांना वाव देण्यात आला. गॅदरिंग संपली असं पोरांना समजलं की पोरांनी धुमाकूळ घालून टाकला. मग सैराट गाण्यावरती लय बेकारवाला नाचलं. एवढं जास्त नाचलं की विषयच नाही.